मग आता हे झालं, मग याच्यानंतर तुमचं ओढीचं सुरूच आहे bodhivrikshaचं, त्याच्यामधून वेळ काढून हे सगळं रोजची तयारी वगैरे आहेत आणि त्या लेवलला तुम्हाला तुमची हेल्थ ठेवायलाच पाहिजे.
हो, हो तर ऍब्सोल्युटली.
असं नाही किंवा झालं की आता मी सुट्टी घेतली संपला, असं नाही, चॉईसच नाहीये.
नाही नाही, कारण तो चॉईसच नाहीये माझ्याकडे अजूनही. म्हणजे एव्हरेस्ट झालं बरोबर आहे, पण फिटनेस आणि मसल स्ट्रेंथ, फिटनेस म्हणण्यापेक्षा माझ्या बाबतीत मसल स्ट्रेंथ ही मला मेंटेन करायलाच लागते.
लागते.
ती जर मी नाही हे केली तर इमिडिएट म्हणजे I can feel that एक तर फटीग, मसल क्रॅम्प्स, इतर सगळ्या गोष्टी येतातच.
मग ते हाडांच्यावर राहणार. येतातच.
आणि कुठेतरी पॉझिटिव्ह ॲटिट्यूड, डिसिप्लिन हे सगळं ह्याच्यामुळे होतं.
होत.
तर ते स्पोर्ट्स तर कंटिन्यू झालं, पण आणखीन एक त्याच्याबरोबर म्हणजे पॅरलली मग आता कुठेतरी एनर्जी एक तर एनर्जी म्हणण्यापेक्षा कसं आहे माहिती, म्हणजे मी मागत गेले युनिव्हर्स आणि युनिव्हर्स देत गेलं, हे झालं.
घालवायला पाहिजे. हा,
पण मग त्या मागण्याला अंतच नाहीये ना, किती मागणार.
अंतर नाही. किती मान.
त्यामुळे कुठेतरी देणं गरजेचं होतं.
बरोबर आहे.
आणि तिथनं कुठेतरी मग वळून म्हणजे अर्थात मी म्हटलं जसं की दुसऱ्याच ट्रेकपासनं जेव्हा मी दुसऱ्यांदा बेस कॅम्पला गेले, एव्हरेस्ट बेस कॅम्पला,
हा, म्हणजे एव्हरेस्ट क्रॉस करायच्यानंतर आधीची गोष्ट.
आधीची गोष्ट आहे, तेव्हाच बेस कॅम्पला जेव्हा गेले होते तेव्हा माझ्याबरोबर हा एक अंध मुलगा जो गेला होता, म्हणजे आम्ही तोपर्यंत माझे जे फ्रेंड आहेत आता दिव्यांशु गणात्रा, आणि he is a sportsman, म्हणजे he is always been a sportsman.
हा, हा,
आणि आम्ही प्रोफेशनली काम करतो, is a clinical psychologist, बरं, he is a mountaineer, he is a cyclist, he is a, हो पण म्हणजे he is a pilot, ह्या सगळ्या गोष्टी.
त्याच्यावर आपण बोलायचं आहे पॉइंट भरपूर.
आणि त्याचा खूप सपोर्ट होता मला. म्हणजे मी जेव्हा त्याला म्हटलं असं की बरं it's incidental that he is blind, म्हणजे आणि नाही नाही अजिबात नाही.
ब्लाइंड, हा, टोटली दिसतच नाही ना त्याला.
आणि त्याला जेव्हा मी सांगितलं होतं की मी एव्हरेस्ट जाणार आहे, म्हणजे माझ्या मैत्रिणीला सांगितलं बेस कॅम्प करून आल्यावर, आणि परत आल्यावर ह्याला सांगितलं की मी एव्हरेस्ट करणार आहे.
याला सांगितलं. हा,
आणि मला हो, मला दिसत नाही, मला फ्लाय करता येतं, तर तुला पाय कशाला हवेत एव्हरेस्ट जायला.
तो फ्लाय करतो
हो, he is a certified pilot, paragliding.
paragliding, Paragliding pilot.
हो,
हा, ओके, मी पण केलं पॅराग्लायडिंग.
आणि पॅराग्लायडिंग आणि खालून म्हणजे ग्राउंड कोणी बरोबर नाही, सोलो पॅराग्लायडिंग आहे.
हा,
खालून ग्राउंड वरनं walkie talkie control and whichever, and he flies himself.
ते सांगतात लोक
Cycle करतो मग आम्ही, we went cycling, tandem cycle केल्या, व्हॉटएव्हर. पण हे लक्षात आलं होतं आणि त्याच्या डोक्यात चाललंच होतं. Anyway he was sports based, त्यामुळे आमची चर्चा झाली आणि he said you know स्पोर्ट्सनी आपल्याला एक मार्ग किंवा to come back into society, तर ह्याचं आपण काहीतरी करायला पाहिजे.
करूया.
आणि त्या सगळं करायला पाहिजे मधनं adventures beyond barrier foundation, ABBF हे मला आलं
ABBF जे तुमचं आहे, तर मंडळी, आपण त्याच्याबद्दल आता बोलणार आहे की मॅडमनी एक ABBF adventure beyond barrier foundation एक काढलेली आहे, तर त्याच्याबद्दल ती कधी काढली मग?
beyond barriers foundation हे ह्याच्यात आम्ही तर ते मी म्हटलं तसं की दिव्यांशूचं तर स्पोर्ट्सचं होतच आणि हे झाल्यावर तो मला म्हणाला मी फॉर्मलाइज करतो आणि ह्याचा आपण म्हणजे मला कारण बिईंग ब्लाइंड आता I would say I have म्हणजे I would call it a partial disability. त्यावेळेला होती, आता काही नाहीये. पण आमचं असं हे दोघांचं खूप मानणं आहे की disability does not mean inability.
Inability, हा हा दोन्ही फरक आहे, Disability आणि इनएबिलिटी.
फरक आहे, कारण Disability हे मला हे आहे म्हणजे एखाद्याला दिसतं, एखाद्याला दिसत नाही, एखाद्याला गाता येतं आणि एखाद्याला गाता येत नाही, हा इतकाच फरक आहे, राईट?
नाही.
पण त्याच्यावर कोणाला त्याच्याबद्दल जास्ती माहीत नसल्यामुळे त्याचा आपण बाऊ करतो किंवा त्याला अरे त्याला अंध आहे म्हटलं, अरे हा व्यक्ती हे असं कसं करू शकतो?
हा
कारण आपल्या डोक्यात अंध कोण आहेत? रेल्वेमधनं गाणी म्हणतात, भीक मागतात, चौकात कुठेतरी गाणी म्हणत भीक मागतात, काठी टेकत टेकत जाणार, मग काहीतरी दे रे बाबा, म्हणजे असलं काहीतरी डोक्यात करू शकत नाही.
हा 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 किंवा ते काठी टेकत हा ते बरोबर, म्हणजे मी काही करू शकत नाही, त्यांना ते डिसेबिलिटीज वाटते म्हणजे, आणि त्याच्यामध्ये इनएबिलिटी मध्ये ट्रान्सफर होतंय.
हा म्हणजे ते त्यामुळे ट्रान्सफर होतं.
<laughs>
आणि त्याच्यात त्यांच्याशी कसा संवाद करायचा किंवा काय बोल, अरे अंध माणसाला विचारायचं कसं, अंध, अरे आहे अंध तो. पण आता हे सगळे जे बॅरियर होते हे आम्हाला लक्षात आले होते, कारण we had faced it in our own spaces. आणि या सगळ्या विचारातनं की आपण काय करू जेणेकरून लोकांचं हे जे काही म्हणजे याच्याबद्दल जे मिसकन्सेप्शन आहेत, दृष्टिकोन आहे, हे बदलता आले पाहिजे.
दृष्टिकोन बदल, बरोबर आहे.
आणि आम्हाला लक्षात आलं की स्पोर्ट्स हा एक इतका सुंदर मीडियम, कारण sports is an equaliser. स्पोर्ट्समध्ये तुम्ही मॅनेजिंग डायरेक्टर आणि मी कंपनीतला चपरासी असं नाहीये.
नाही आहे,
10 किलोमीटरच्या स्टार्टिंग लाईनला तुम्ही उभे आहात, मीही उभी आहे. त्या कॉम्रेड्सला धावणारा एखादा टॅक्सी ड्रायव्हर पण आणि एखादा कुठून तरी परदेशात आलेला मल्टीमिलियनर पण, याचंही संपतं, याचंही संपतं, किंवा याचंही राहतं आणि याचंही राहतं, हे दोन्ही आणि तेवढाच एफर्ट आहे,
बरोबर आहे. हा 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 पॉईंट एक चांगला आहे की बाबा स्पोर्ट्स सगळे इक्वल.
इक्वलायझर आहे. आणि हो
सचिन तेंडुलकरनं रेकॉर्ड बनवलं, ठीक आहे, तो पण क्रिकेट खेळतो आणि खालचा कोणी म्हणा, आता विनोद कांबळी पण क्रिकेट खेळला, ठीक आहे, त्याची लाईफ
तो खेळतो, हा, पण it's an equaliser.
Equaliser,
त्यामुळे ते, आणि तिथे काही फरक पडत नाही तुम्ही घरचे कोण आहात, तुम्ही कसे खेळता ते महत्वाचं आहे आणि तुम्ही त्याच्यातनं काय शिकता हे महत्वाचं आहे.
ते महत्वाचं आहे. बरोबर आहे.
तर we decided की we had to do something through sports आणि sports has to become the medium. त्यामुळे हे सगळे विचार केल्यावर मग दिव्यांशू म्हणे आपण करू ना सुरू. म्हटलं हो तू करायला लाग, म्हणजे मी आता एव्हरेस्ट करून येते किंवा माझं सगळं त्याच्यात लक्ष, त्या सुरुवातीला वर्षात माझ्याजवळ तरी वेळ म्हणजे काहीही करायला नव्हता.
नाही,
त्यामुळे मग दिव्यांशू आणि त्याची बहीण निमिषा, म्हणजे आम्ही तिघं आता obviously we are extremely close, आमची 20+ वर्षाची फ्रेंडशिप आहे.
त्याचं कसं आहे, तो तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये कसा आणि
That's a very interesting one and I will tell you probably. पण हो, पण एक्स्ट्रीमली इंटरेस्टिंग.
आफ्टरवर्ड्स
पण आता over 20 years we been friends, त्यामुळे तर त्याचं मग मला म्हणाला आपण ॲडव्हेंचर्स बियॉन्ड बॅरियर्स, की बॅरियर नाही, ते जे आहेत ते ब्रेक करून let's create adventures. कारण तोपर्यंत माझं हे एव्हरेस्ट सुरू झालेलं होतं डोक्यात. आणि आम्ही ॲडव्हेंचर्स बियॉन्ड बॅरियर्स फाउंड केलं, स्टार्ट केलं.
फाउंडेशन
I am a director at हे, म्हणजे we got him as a founder director, we got me as a director, his sister Nimisha came on as a director.
म्हणजे Registered केलं पूर्ण.
Register NGO केली. तिचा अजिबात स्पोर्ट्सशी काही संबंध नाहीये, त्यामुळे ती आमची अशी बॅकबोन आहे.
हा,
कारण ऑफिसमध्ये लागणारं सगळं पेपर वर्क, डॉक्युमेंटेशन, ती अशी चिकाटीने म्हणजे 50 पैसे सुद्धा इकडचे तिकडे जाऊ देत नाही.
बॅक काय असेल बघायचं.
<laughs> आणि ते मला आणि दिव्यांशूला शक्यच नाही जमणं, कारण हे असले किचकट काम.
मग त्याचा मेन हे काय मोटिव्ह काय ठेवलं होतं?
तर फोकस मग आम्ही हे स्टार्ट केलं आणि मग ABBF ह्याच्या मागचा म्हणजे मेन फोकस हाच की एनी, आता त्याला PWD हा शब्द आहे, पर्सन विथ Disability.
ओके.
त्यांना डिसेबल्ड म्हणत नाही, कारण प्रत्येकाची Disability असतेच.
असते.
एखाद्याला अंधाराची भीती वाटते, वेगवेगळ्या Disability, त्याला आपण डिसेबल्ड म्हणत नाही. मग this is not a disabled person नाही, हँडिकॅप नाही, कारण प्रत्येकाकडे हँडिकॅप असतो कुठला ना कुठला तरी. त्यामुळे the right word is a person with disability.
Disability, हा,
त्यामुळे आणि मग त्याच्यात समबडी could be blind. आता त्याच्यात सुद्धा कित्येक लोक असं म्हणतात, ओ ते व्हिज्युअली इम्पेअर्ड आहेत का? नाही, पॉलिटिकली करेक्ट होऊ नका. व्हिज्युअली इम्पेअर्ड आणि ब्लाइंड याच्यात फरक आहे.
त्यामध्ये पण फरक आहे.
हो, कारण व्हिज्युअली इम्पेअर्ड म्हटल्यावर त्याला एखाद्या वेळ एका डोळ्याने दिसतं किंवा प्रकाशात थोडंसं काहीतरी दिसतं.
हा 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 शब्दामध्ये फरक आहे.
हा, पण त्याची जी इम्पेअर, हा, तसं त्याला दिसत नाही.
इम्पेअर म्हणजे आपण जसं व्यवस्थित बघतोय तसं बघू शकत नाही, इकडे तिकडे बघू.
पण एका डोळ्यांनी दिसतं, एका डोळ्यांनी दिसत नाही, is still visually impaired.
बरोबर आहे.
काहीतरी अँगलला, म्हणजे मी जिथे आता उभी आहे, आता जसं मला तुम्ही स्पष्ट दिसत आहात तसं एखाद्या व्हिज्युअली इम्पेअर्डला असं दुसरं काहीतरी दिसतं, असं आहे बाबा कोणीतरी बसलेलं आहे.
दुसरं
पण हा एक कोणीतरी आणि तो एक कोणीतरी, या दोघांमधला जर फरक सांगितला, म्हणजे नुसतं बघून ओळखा, तर ते नाही ओळखता येणार. हा, तुम्ही बोलायला लागल्यावर अरे हा, हा संकेतचा आवाज आहे आणि हा अपर्णाचा आवाज आहे, हा फरक.
हा आहे, कळतंय,
पण दोघं शेजारी बसलो तर त्या व्यक्तीला पुसट पुसट असे दोन दिसतात, पण कोण आहेत कोण हे दिसत नाही.
कळत
That is again impairment.
हे इम्पेअर. बरोबर आहे.
काही रंग आणि उजेडात काही अँगलनी दिसतं, पण अंधारात अजिबात दिसत नाही, इज इम्पेअरमेंट. पण ब्लाइंड हा व्यक्ती ज्याला काहीही, म्हणजे तुम्ही दिवा लावला तरी, म्हणजे असं आपल्या डोक्यात विचार होतो की आपण दिवा लावला कुठेतरी काहीतरी डोळ्यासमोर लाईट होतं का नाही, काही होत नाही, अजिबात दिसत नाही.
दिसत
आणि त्याच्यात काही जन्मांध असतात आणि काही नंतर, म्हणजे दिव्यांशू सारखे की वय वर्ष 19 is when he lost his sight.
नंतर होतात.
आणि त्याच्यात glaucoma is one of the most common causes आणि तेव्हा तर त्याला ट्रीटमेंटही नव्हती. आता खरं त्याला ट्रीटमेंट आहे, पण त्याची जाणीवच नाहीये लोकांना.
आहे.
आणि त्यामुळे म्हणजे India is the world blindness capital. इतकं आपल्याकडे अंध लोक आहेत.
आहे ते. म्हणजे त्याच्यावर ते येत नाही.
आणि त्याच्यावर हा, कारण ते आधी जर आणि त्याला इतकी दोन म्हणजे it's a simple procedure to diagnose glaucoma and have it treated, पण तो पण लोकांपर्यंत ते पोहोचत नाही.
एकदा झालं म्हटलं की त्यात परत पोहोचत नाही.
आणि it's a vicious circle ना. मी अंध आहे म्हटलं, एक तर मला सगळे सांगणार संपलं आयुष्य, हे पहिलं. दुसरं, समजा बाबा लग्न करायचं झालं, कारण गरजा तर माझ्याही व्यक्ती म्हणून आहेत, मग माझा नवरा किंवा बायको जे कोणी, मी अंध आहे म्हटल्यावर स्पाऊस is also अंध, त्याला बहुतेक म्हणजे ती गांधारी सोडून द्यायची, पण तिन्ही पट्टीच बांधली होती डोळ्यावर, पण म्हणजे गांधारी सोडून दिली तर नॅचरली डोळस व्यक्ती फार कमी मिळतील जे एखाद्या अंध व्यक्तीशी लग्न करायला तयार असतात.
आहे सगळ्यांच्या. आणि लग्न करते. बरोबर आहे.
हा खूप श्रीमंत घरात नाही आणि ती गरीब घरातली आहे आणि लग्न लावून दिलं, असं होतं आपल्याकडे भारतात, पण सर्वसाधारण नाही.
नाही, बरोबर आहे.
त्यामुळे मग आता दोघंही अंध, मग तुम्हाला शिक्षण तुमचं लिमिटेड, कारण शिक्षण नाही.
बरोबर आहे.
बरं, शिक्षण नाही म्हटल्यावर मग तुम्ही आता पुढे मग तुम्ही काय करणार? मेणबत्त्या बनव, बास्केट बनव, पेपर बॅग बनव, काय ते गाणे गा, असलंच काही ते तुम्ही करणार.
हा, म्हणजे हातात काही जमेल बाबा ठीक आहे, मी तिथं
म्हटलं तुम्हाला किती पैसे मिळणार? मग तुमची मुलं जरी डोळस असली तरी तुमच्या मुलांना काय मिळणार? म्हणजे it's a vicious cycle.
काय मिळणार आहे? बरोबर आहे.
आणि प्रयत्न, त्यामुळे मग आम्ही ठरवलं, बरं हे सगळे असे सो कॉल्ड एबल बॉडी लोकांच्या म्हणजे लोकांचे निर्णय आणि त्यांनी ठरवलेल्या गोष्टी आहेत.
त्याच्यावर
बरं, इन्फ्रास्ट्रक्चर आणि काय होतं बरं, आता तुमचा विचार करून पहा, म्हणजे whatever age you're at, तुमच्या ओळखीत किती आहेत लोक विथ Disability, सांगा बरं मला, ज्यांना दिसत नाही किंवा ज्यांना ऐकू येत नाही किंवा जे मेंटली, फॅमिली सोडायची हं, नातेवाईक सोडले तर
एकदम नाही, फॅमिली जास्त नाही आहेत.
एखाद दोन, कारण you may have sort. शाळेत होते का कुठे? नाही.
नाही,
म्हणजे तुमच्या बरोबर शिक्षणाला नाही. तुम्ही पिक्चर बघायला जाता, तुमच्याकडे असतं का कोणी? नाही.
कोणीच नाही आहे.
तुम्ही मॉलमधनं वगैरे फिरता, असतं का कोणी? नाही. रस्त्याला दिसला अंध व्यक्ती तर कुठे दिसतो? टक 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 करत कुठेतरी गेम. आणि मग आपल्याला अरे, आणि आपण सगळे चांगली माणसं आहोत, आपल्याला हे नाही, प्रत्येक मी पाहिलं प्रत्येक जण येऊन मदतच करण्याचा प्रयत्न करतो.
बरोबर आहे.
पण तुम्ही त्या अंध व्यक्तीला विचारलं का त्याला मदतीची गरज आहे का?
गरज आहे का किंवा काय पाहिजे?
आणि आपण जेव्हा एखाद्याला मदत करायला जातो, आपला जरी हेतू चांगला असला तरी आपण त्याला काय जाणीव करून देतोय
हा हा, म्हणजे तू आहेस
की तुझ्यात काहीतरी कमी आहे
आणि मी तुला मदत करायला. बरोबर आहे.
म्हणजे हेतू जरी चांगला असला तरी मला स्वतःला पाठीवर कोणी थोपटून नकोय, पण हेतू हा, तर हा हेतू कुठे बदलणार?
नको.
जिथे आपण एका लेवलला येऊ तिथे बदलेल.
येऊ, म्हणजे त्याला कॉन्फिडन्स द्यायचा की तू ते असलं तरी करू शकतोस, भरपूर गोष्टी तू करू शकतो, हा कॉन्फिडन्स देणं हे महत्वाचं आहे.
हो, हे महत्वाचं आहे. तर आता हे जे आहे ना, हे आम्ही हा जो काही बॅरियर आहे की मी मदत करीन किंवा मी हे करीन, हा ब्रेक करण्याकरता we realise की sports is the only way.
हा हा
आणि in 1 hour of play, when you come together, you get to know more about a person than an entire year of interaction. कारण त्यावेळेला स्ट्रगल दोघांची एकच असते.
बरोबर, एकच असते. आणि ऍक्च्युअल तुम्ही सगळे तिथे
ते 10 किलोमीटर हे दोघांकरता तेवढेच कठीण आहेत करताना किंवा डोंगरावर चढताना.
रनिंग करताना तिथे शो ऑफ करू शकत नाही. तिथे आपण म्हणतो शो ऑफ नसतोय, ऍक्च्युअल आहे ते तुझी काय
हो, काहीच नाही, ते आहे. आपल्याला लायकी कळते आपली जी आहे ती, बरोबर. आता त्याला दिसत नाही, तोही तितका स्ट्रगल करतो, तुम्हाला दिसून तुम्ही तितके स्ट्रगल करता. आता तो रनिंग असो, सायकलिंग असो, डोंगर असो, काही असो. त्यामुळे मग आम्ही ते we started Adventures Beyond Barriers, saying through sports we will create inclusion.
Inclusion म्हणजे त्यांना इन्क्लूड करायचं आपल्यामध्ये, की त्यांना जाणून द्यायचं की तुमची ब्लाइंड आहे किंवा काय Disability म्हणजे तुम्ही.
Include आपण करायचं, काही मला फरक पडत नाही, तुम्ही अंध आहात ठीक आहे, तुम्ही अंध आहात, मला गाणं म्हणता येत नाही, एकाच कॅटेगरीचे आहोत आपण का?
बरोबर आहे,
आता विचार, आणि काय होतं मी म्हटलं, कारण प्रत्येक जेव्हा दिसणं वाढेल आता, अरे आम्ही आणि तुम्ही ओळखत नाही, आता का ओळखत नाही म्हणजे तुमच्या ओळखीत कोणी फार अंध नाहीत का नाहीत? कारण स्कोपच नाही ना, इन्फ्रास्ट्रक्चर नाही.
स्कोप नाही.
आता जर मी बाहेर आता या म्हणजे तुम्ही इथे आलात आत्ता घरी, तुम्ही त्या पायऱ्या चढलात आलात, लिफ्ट होती, पण लिफ्टला यायला सुद्धा 4 पायऱ्या तुम्ही चढून मग लिफ्टमध्ये येणार.
बरोबर आहे, बरोबर आहे,
म्हणजे मी जर व्हीलचेअरमध्ये असले तर मला इथे या बिल्डिंगमध्ये येता येणार नाही.
येता येणार नाही. बरोबर आहे,
मग मी काय करायचं? मग तो आपण ना घरीच बस, कारण ते व्हीलचेअर घरी बसा. आता हे होतं. आता माझ्यासारखं, कारण आता मी म्हणजे सगळं व्यवस्थित आहे, मी धावायला बाहेर जाते, रस्त्यावर धावणार, उलटीकडनं सकाळचे पेपरवाले, दूधवाले हे सगळे येत असतात.
येतच.
मग मी आपले त्यांना थांबवते, अहो काय दादा उलट्या बाजून चालवत आहे, अहो ताई इथे कशाला धावता, पार्कमध्ये धावा ना.
हा, रस्त्यावर कशाला पडतंय,
अहो मी 25 किलोमीटर जर धावणार आहे तर मी पार्कमध्ये कुठे गिरक्या मारत बसू, शक्य नाही आहे.
कोण चालणार आहे, शक्य नाही आहे. बरोबर आहे.
पण माझ्यासारखे जेव्हा लोक वाढतील धावणारे, उद्या हे स्कूटरवाले थोडेसे स्वतःच जाणीव, नाहीतर तो स्कूटरवाला हे म्हणणार नाही मला किंवा मॅम जाऊन पार्कमध्ये धावा.
जाणीव किंवा आता यांची पॉप्युलेशन वाढली बाबा, आता भरपूर जण आहेत.
हेच विकलांगांच्या बाबतीत होणार.
म्हणजे ही कन्सेप्ट तुम्ही तिकडे आणली.
कारण दिसायला लागल्यावर म्हणजे एखाद्या व्यक्तीला विचारा तुम्ही की तुला बाबा पहिल्या मजल्यावर जाता येईल का, व्हीलचेअर बाउंड व्यक्ती आहे, पहिल्या मजल्यावर जाता येईल का? तो म्हणतो नाही जाता येणार. बरं रॅम्प असली आणि लिफ्ट असली जाता येईल का? हो जाता येईल. म्हणजे disability is not equal to inability.
Inability
माझ्यात क्षमता आहे, पण तुम्ही इन्फ्रास्ट्रक्चर बनवून द्या. आणि इन्फ्रास्ट्रक्चर बनत नाही कारण दिसत नाहीत.
मी करतो
मग आता चिकन अँड एग, आधी हे करू इन्फ्रास्ट्रक्चर आणि मग लोक येतात, का लोक करू म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर.
आधी का ते करू मग. बरोबर आहे.
तर हे सगळे जे निर्माण केलेले, आता if you look at it, तुम्ही चष्मा घातलाय, तुम्हाला मी डिसेबल म्हणते का?
नाही आहे,
नाही म्हणत. कारण तुमच्यासारखे माझ्यासारखे चष्मा घालणारे एक कोट्यनी तरी लोक आहेत.
आहेत. आहेत.
मग आता एकेकाळी चष्मा वापरणं हे Disability होतं ना, पण आता तुमचा जर चष्मा घेतला काढून मी, दिसत नाही ना आपल्याला, म्हणजे it's a disability.
Disability होत. खूप मोठी गोष्ट. Disability आहे, बरोबर.
पण त्याला आपण डिसेबल्ड म्हणत नाही, कारण आता प्रत्येकच व्यक्ती चष्मा घालतो.
म्हणू शकत नाही. हा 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 म्हणजे आता बल्क झालेला आहे.
हा, हेच प्रयत्न आहे की बल्क झाला पाहिजे.
ज्यावेळी कम्युनिटी वाढली.
म्हणजे इतके अंध, कारण आज जर भारतातल्या पॉप्युलेशनमध्ये 2 मिलियन पीपल, म्हणजे 20 लाखाहून वर लोक जर आपली ह्याच्यातनं, 20 काय 200 लाखाहून वर जर लोक ब्लाइंड आहेत भारतातले, तर ते आपल्याला आणखी दिसले पाहिजे ना.
हम्म, हम्म. दिसले पाहिजेत आणि त्यांना ते जाणीव करून दिलं की तुम्ही ते जमू शकताय.
आणि ते आपल्याला दिसत का नाहीत? कारण स्कोप नाही आहे फिजिकल.
स्कोप नाहीये.
आता व्हीलचेअरवाल्यांना तुम्ही फुटपाथवर जर ट्रॅफिक आणलं, फुटपाथवर जर दुकानं काढली, तो व्हीलचेअरवाला कुठे जाणार?
कुठून जाणार? पुन्हा त्यांना तिथपर्यंत जायला तरी रॅम्प पाहिजे.
रॅम्प पाहिजे.
जसं आता आपण जपानमध्ये वगैरे.
आणि नसला रॅम्प समजा, मग काय करायचं? मी तुमच्याकडे बघणार, प्लीज जरा मदत करा ना.
जरा मदत करा.
आणि मदत करा म्हणजे मग काय झालं? तुमच्यात आहे आणि माझ्यात कमी आहे.
कमी पण कमी, बरोबर आहे.
म्हणजे तुम्ही मला जाणीव करून देणार दरवेळेला, तुम्ही बांधलेलं इन्फ्रास्ट्रक्चर, पण तुम्ही मला जाणीव करून देणार की तुम्ही माझ्यावर उपकार करताय, माझी मदत करू.
मदत करू, बरोबर आहे. म्हणजे हे आणू द्यायचं नाही, इक्वल वाटलं पाहिजे. इनॅबिलिटी नाही, डिसॅबिलिटीला जाणून द्यायचं तुम्ही एबल आहात.
हो, एक्झॅक्टली. हे जे काही होतं मेन मोटो ठेवून, आणि मग आम्ही स्पोर्ट ऍक्टिव्हिटी सुरू केल्या.
हे मेन मोटो तुम्ही ठेवला त्या ABBF मध्ये.
माझ्याबरोबर ट्रेकिंगला ऑलरेडी मी एखादा ब्लाइंड एखादा हे सुरुवातच केली होती. मला आठवतं मी तिसऱ्या म्हणजे 2016 साली, हो 2016 मध्ये, म्हणजे एव्हरेस्टला जायच्या आधी जेव्हा मी बेस कॅम्पला ट्रेकला गेले होते, तेव्हा इस्रायलची एक ब्लाइंड आली होती माझ्याबरोबर. आणि शी वॉज अ नर्स.
हा,
आणि नर्स म्हणजे नुसती नर्स नाही, she was a surgical nurse आणि ब्लाइंड बाई.
surgical nurse, Total blind.
आणि मी तिला विचारलं, म्हटलं how are you a nurse? आणि मला म्हणाले नाही, मी सेट 5 डॉक्टर बरोबर, म्हणजे त्या देशाचं हे बघा आता की इतकी कपॅसिटी. आता ती म्हणे मी सेट 5 डॉक्टरांबरोबर काम करते, मला माहितीये त्या डॉक्टरला कुठला इन्स्ट्रुमेंट कधी हवा, मी बरोबर ते असे ठेवते, त्यांनी मागितलं की मी तो by feel I give him, आणि तोही मला, आणि they ask that we want to work with this nurse.
हो. हो, म्हणजे तेवढी सुपेरिटी तिनं, म्हणजे तिनं सुपेरिटी तेवढी अचीव्ह केलेली आहे.
आता त्या बाईची लेवल पहा बरं कुठे आली, अचीव्ह केलेली आहे. पण कोणीतरी विश्वास ठेवला की ही करू शकते.
हा, करू शकते.
आपल्याकडे आपण म्हणजे त्या लेवलला we want people to reach and do, कारण अबिलिटी तर आहे,
Do that. ॲबिलिटी आहे. डिसेबल
डिसेबल असली तरी अबिलिटी आहे.
तरी ॲबिलिटी, इनेबल नाही.
हा एक्झॅक्टली, म्हणजे हा जो आहे फरक.
<laughs>
त्यामुळे ती आली ट्रेकला. मग पुढच्या, मग मी थोडंसं आणखीन हे केलं की आपल्याकडे 60 म्हणजे 40लाच आयुष्य संपलं असं होतं, 60 नंतर तर आणखीन संपलं, मग 70. त्यामुळे मी ट्रेकवर एखादा तरी, माझ्या प्रत्येक ट्रेकला एखादा तरी व्यक्ती 70च्या वरचा असतो,
घेऊन जायचं.
घेऊन जायचं आणि काही प्रॉब्लेम होत नाही. आता 7 वर्ष, सगळ्यात लहान व्यक्ती 7 वर्षाचा, सगळ्यात मोठा या वर्षी माझ्याबरोबर ते परत आले होते, अन्नपूर्णा बेस कॅम्प केला, 79 year old gentleman.
हो, व्यवस्थित.
व्यवस्थित.
काही प्रॉब्लेम.
आणि मी त्यांना सारखं सांगते, म्हणतो, "वर्माजी, you are my role model." <laughs> आणि मला म्हणतात, "नहीं, वो तो आपने मेरे पे भरोसा किया, इसलिए मैं आ रहा हूँ." पण प्रत्येकच जण सांगतो आयुष्य संपलं. अहो, नाही संपलेलं. तुमच्या शेवटच्या श्वासापर्यंत तुमचं आयुष्य संपलेलं नाही.
नंतर तुमचं नाही आहे आणि ते तुम्ही 100% जगलं पाहिजे.
पूर्णपणे जगलं पाहिजे.